हाय हॅलो नमस्कार, redchillilifestyle या चॅनलवरती तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहेत एक अशी भाजी जी घरात नेहमी असते, झटपट होते आणि चवीलाही भारी लागते, कोबीची सुकी भाजी. कोबी ही भाजी खूप जणांना बोर वाटते, पण जर योग्य मसाल्यांसोबत आणि योग्य पद्धतीने केली तर ही भाजीसुद्धा लज्जेदार बनते. तुम्ही ही भाजी डब्यासाठी, रात्रीच्या जेवणासाठी किंवा अचानक जर पाहुणे आले तरी पटकन बनवू शकता. चला तर मग सुरुवात करूया कोबीच्या खमंग आणि स्वादिष्ट अशा सुक्या भाजीला. तर त्यासाठी सर्वप्रथम मी इथे कोबी छान चिरून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता एकदम पातळ आणि लांब साईजमध्ये मी कोबी छान चिरून घेतलेला आहे. त्यानंतर एक बटाटाही लांब साईजमध्ये चिरून घेतलेला आहे आणि एक अर्धा टमाटर चिरून घेतलेला आहे. आता कोबी आपण स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहोत, कारण कोबीवरती खूप सारे पेस्टिसाईड लाव वापरलेले असतात, त्यामुळे कोबी हा आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. कोबीबरोबरच बटाटाही आपण पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेणार आहोत. आता मी इथे कोबी स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेला आहे आणि एका चाळणीत निथळत ठेवलेला आहे. आता आपण फोडणीची तयारी करूया. त्यासाठी सर्वात प्रथम कढईमध्ये मी दीड चमचा तेल टाकून घेतलेले आहे. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपण अर्धा चमचा मोहरी टाकून घेणार आहोत. त्यानंतर अर्धा चमचा जिरे टाकून घेणार आहोत. फोडणी कशी खमंग झाली की आपली भाजीलाही छान टेस्ट येते. त्यानंतर आपण त्यामध्ये हिंग टाकणार आहोत आणि अर्धा चमचा हळद टाकणार आहोत. इथे गॅसची फ्लेम मिडियमच आहे, जास्त हाय आपल्याला करायचं नाही आहे गॅस. त्यानंतर लगेचच आपण निथळलेला कोबी त्यामध्ये टाकून घेणार आहोत. त्यानंतर आपण छान मिक्स करून घेणार आहोत. भाजी छान हलवल्यानंतर त्याची क्वांटिटी आता बघू शकता तुम्ही कमी झालेली आहे. आता ह्या स्टेजला आपण त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकणार आहोत. कोबी टाकल्यानंतर लगेचच आपल्याला मीठ टाकायचं नाही आहे, कारण तेव्हा क्वांटिटी जास्त असते, मिठाचं प्रमाण जास्त होऊ शकतं. आता आपण इथे मी दोन चमचे धना पावडर टाकून घेतलेली आहे आणि पुन्हा एकदा कोबी आपल्याला छान परतून घ्यायचा आहे. त्यामध्ये आता आपण बारीक चिरलेला टोमॅटो टाकणार आहोत आणि पुन्हा भाजी छान परतून घेणार आहोत. इथे परतता परतताच आपली भाजी छान शिजते आहे.
आता आपली भाजी बऱ्यापैकी शिजलेली आहे. आता त्यामध्ये आपण थोडा गरम मसाला टाकणार आहोत. इथे मी किचन किंग मसाला वापरलेला आहे. आता त्यामध्ये आपल्याला थोडासा छोले मसाला टाकायचा आहे. इथे परतता परतताच आपली भाजी छान शिजलेली आहे. कोबीवरती कुठल्याही प्रकारचं झाकण ठेवायचं नाही, असं परतून परतूनच आपल्याला ही भाजी तयार करायची आहे. अशा पद्धतीने तुम्ही नक्की करून बघा, कोबी न खाणारेही सुद्धा खातील आणि नेहमीची भाजीसुद्धा चविष्ट अशी लागेल. रेसिपी कशी वाटली ते कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडीओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल किंवा चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. बेल आयकॉनही दाबा, जेणेकरून अशाच नवनवीन पारंपरिक रेसिपीजचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लगेच पोहोचेल. पुन्हा भेटूया पुढच्या रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.